भांडत. एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं विश्वाला.
तुम्ही समाजासाठी भांडता, स्वतःसाठी भांडताय का?
नाही नाही भाऊ, मी चुकीचं नाही भांडत.
त्याच्या आम्हाला काही वाईट वाटत नाही.
त्या
सध्या सरकारला धारेवर धरण्याचं काम जरांगेंनी केलं. 20 तारीख जसजशी जवळ आली तसतशी सरकारला कुठं पळावं आणि कुठं नाही हे समजत नाहीये. जरांगेंकडे रोजच्या 2-2 4-4 फेऱ्या होत आहे, शिष्टमंडळ जात आहे, आमदारांचे फोन येत आहेत, मंत्री गिरीश महाजन महत्त्वाची भूमिका बजावत आहेत आणि जरांगे म्हणतात नाही 20 जानेवारीला आम्हाला मुंबई बघायला यायचीच. इथे प्रॉब्लेम झाला. आता या सगळ्या घडामोडींमध्ये जेव्हा कुणबी किंवा मराठा नेमकं ते प्रमाणपत्रांचा विषय कुठपर्यंत आलाय हा विषय येतो, त्यावेळी जरांगे कसंच ऐकत नाही. 1.5 महिना काय झोपा काढल्यात का? आणि परिस्थिती हाताबाहेर जात होती. पण बच्चू भाऊंनी थोडासा मॅटर कसा सांभाळून घेतला बघा आणि व्यक्त व्हा यावर.
काहीच दिले नाही असं नाही.
काहीच दिलं नाही का म्हणलो मी.
नाही, पण दिले ना आपण. पाटील साहेब, तुम्ही माना लागत नाही मला. प्रशासनाचं कौतुक नाही करावं लागेल का थोडंसं?
काय प्रशासन हे तुमच्या पुढं कागद आहे, काय कौतुक करता त्यांचं?
त्याच्या ठोकू ना आपण, त्याला ठोकायला आताच जातो मी इथून उठला का त्याला त्याला आपण आता ठोकू धरून चालले
हे असलेच आहेत ना आमच्या वाट्याला हे चाललंय. हे कधी नव्वद झालं काय म्हणते 80 वर्षाचं म्हाताऱ्या लेकरू झाल्यावर ना आम्हाला आता कधी काही आरक्षण मिळालंय बघा वाटायला लागलं आम्हाला कसलं आहे. तर ते बघून द्या ना, हे लोक मध्येच सहाय्य करणार तर कोणी काय करणार. याच्या अगोदरचा एक माणूस होता कोणीतरी, त्याचा एका सह्यावरूनच राहिलं बा त्यासाठी महिनाभर.
आले ना. निघायचं आव्हानच दिलं नसतं तर आम्ही काय ध्यान दिलं असतं? तुम्ही निघायचं आव्हान दिलं म्हणून ध्यान देणं सुरू आहे ना.
हा, पण मग आता शेवटच्या टप्प्यात द्यायला लागले ना तुम्ही. आता व्हायना ना,
तसंच असते ते, ताण लागल्यावरच पाणी टाकते का नाही त्याच्यात माणूस.
आता व्हायना ना ते 2 दिवसात तुम्हाला होत आहे का मग?
अरे पण ते तुमच्यामुळेच होऊन आलं का नाही दादा? तुम्ही जर हे 20 तारीख दिली नसती तर आम्ही खाली आलो असतो, आम्ही झोपलो असतो मस्त.
काय आम्ही तुमच्या शब्दाच्या पुढं नाही तर मी जाहीर हे शब्द आमच्या पाण्याच्या बाटल्या बॉक्स सगळं धान्य कोठरा आल्यावर आता सगळे साहित्य आलं, आता म्हणजे लगेच करू द्या.
तुमच्यामुळेच होत आहे ना.
आता 2 दिवसात होईल का तुम्हाला?
सरकार होते नाही कलेक्टर.
हे बघा तुम्हीच सरकार, तुम्हीच म्हणता ते सरकार तसं म्हणलं 20 पर्यंत नंतर तरी कसा न्याय मिळेल आम्हाला?
मी अंदरून नाही ना, बाहेरून आहे ना. अंदर असतो तो मग आपण. नाही का?
मग आम्ही काय करावं?
नाही, अर्ज करायला लागेल. अर्ज केल्याशिवाय प्रमाणपत्र भेटणार नाही.
अर्ज करायला त्यांना माहित नाही ना भाऊ, तुम्ही 54 लाख नोंदी काढल्या.
नाही, पण आम्ही नोंदीचं देतो ना 2 दिवसात, 2-3 दिवसात आहे.
आपण हे महिन्यात म्हणलो होतो ना आम्ही तुम्हाला मागच्या,
हा, तेवढं चूक झाली ते आता आम्ही सरकारकडून मी माफी मागतो.
आज थोडंच म्हणलो. नाही नाही, माफी नका मागू, थोडं झालं आमचं, माफी नका मागू. आम्ही का तुम्ही जावा, मी आज हे वाचतो, मी अभ्यासक बोलवतो, कारण त्याच्यात हे असले ते महाअधिनियम हे शब्द आले हे मला कळत नाही.
हा, आणि मग आता तुम्ही हे सरकार म्हणून याचं का आंदोलन म्हणून याचं तुम्ही एक फोन करून देजा मला. सरकार म्हणून याचं का आंदोलक म्हणून याचं?
20 तारखे होत सरकार म्हणून, त्याच्यानंतर आंदोलक म्हणून,
तर मग मला
कारण ते आम्हाला जर भांडताय ना तुम्ही आंदोलक आल्यावर आम्हाला गप्प बसावं लागतं, सरकार म्हणून आल्यावर आम्हाला
नाही भांडलं तर चालते, काही वांधा नाही. तुम्ही समाजासाठी लढता आणि भांडलं तर काय ते आम्हाला काही वाईट नाही त्याच्यात.
नाही चुकीचं बी नाही भांडत. एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं विश्वाला.
तुम्ही समाजासाठी भांडता, स्वतःसाठी भांडताय का?
नाही नाही भाऊ, मी चुकीचं नाही भांडत.
त्याच्या आम्हाला काही वाईट वाटत नाही त्याच्यात.
त्या शब्दावर खुश का बाबा झालो मी परवा की आता हे जुळायला लागले.